नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय नववी गणित भाग एक वरती आणि त्यामधलं पहिलं प्रकरण ज्याचं नाव आहे संच आणि संच मधला सरावसंच एक पॉईंट दोन मित्रांनो आज आपल्याला बघायचा आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सरावसंच एक पॉईंट एक वरती आपण चर्चा केलेली आहे. सरावसंच एक पॉईंट एक ची जर तुम्हाला व्हिडिओ बघायची असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरावसंच एक पॉईंट एक च्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मीडियमला असाल तर टेन्शन घेऊ नका, हीच व्हिडिओ इंग्लिशमधून सुद्धा बनवलेली आहे, त्याची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केले. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जर जॉईन नसेल केला तर त्याची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर जाऊयात पुढे मित्रांनो, यातलं पहिलं जे गणित आहे ते आपण बघूया सरावसंच एक पॉईंट दोन मधलं. पण पहिलं गणित बघण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर बघा या ठिकाणी खालीलपैकी कोणते संच समान आहेत. आता समान संच म्हणजे काय, ज्या संचातील घटक समान असतात. उदाहरणार्थ माझ्याकडे एक संच आहे ए, एचा जर विचार केला तर ए मध्ये समजा आपल्याकडे एक, दोन, तीन असे घटक आहेत आणि संच बी आपल्याकडे ज्याच्यामध्ये पण घटक एक, दोन आणि तीन आहेत, तर हे दोन्ही घटक समान आहेत दोघांमध्ये, म्हणून ए बरोबर बी. एकदम सोपं आहे. जर दोन्ही संचातले घटक समान असतील तर त्याला आपण समान संच म्हणू शकतो. एक जरी घटक समान नसला तरी त्याला समान संच म्हणता येणार नाही. आता इथं विचार करू, खालीलपैकी कोणते संच समान आहेत व कोणते समान नाहीत हे सकारण स्पष्ट करा. ए बी सी हे तिघ जण समान आहेत की नाही ते चेक करायचे. आता हे तीनही जे संच आहेत ते आपल्याला यादी पद्धतीत नाही दिले, हे आपल्याला गुणधर्म पद्धतीमध्ये दिलेत. तर यांना पहिलं यादी पद्धतीत आणायचं आणि नंतर ओळखायला सोपं जातं. आता पहिला जर आपण बघितलं संच ए, एचा विचार केला तर ए मध्ये काय दिले बाबा, आपला हा महिरपी कंस ए मध्ये दिले. संच ए चे घटक एक्स असे आहे की एक्स बरोबर तीन एक्स वजा एक बरोबर दोन आहे, की बाबा एक्स जो आहे तो तीन एक्स, संच ए चे घटक एक्स असे आहे की तीन एक्स वजा एक बरोबर दोन आहे. तर आता या ठिकाणी तीन एक्स वजा एक बरोबर दोन आहे ना, याला सोडवून एक्स ची किंमत काढायची. बघा हे जे समीकरण आहे की तीन एक्स वजा एक बरोबर दोन, मग आपण या ठिकाणी असं लिहू शकतो तीन एक्स बरोबर दोन आपल्या जागेवर वजा एक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक एक, आणि तीन एक्स बरोबर दोन अधिक एक तीन झालं, एक्स बरोबर तीन आपल्या जागेवर, हे तीन गुणिले इकडे आले भागिले, एक्स बरोबर किती तीन एक तीन, एक्स ची किंमत किती आली एक. म्हणजे याचा अर्थ संच ए चे घटक काय झालं, फक्त एकच घटक, एकच आहे, याला म्हणा नंबर एक, विधान नंबर एक. तर अशा प्रकारे आपल्याला एक्स जो आहे ते एक्स चे घटक काय आले बाबा, ए चे घटक जे आहे ते एक्स ची किंमत एक आले म्हणून ए चे घटक एकच आलं, बरोबर. म्हणजे इथं उत्तर तुम्हाला एक येतंय. आता इथं जर आपण बघितलं म्हणजे संच ए मध्ये एकच घटक येतो तो म्हणजे एक आहे. आता बी चा जर विचार केला तर बी मध्ये काय आहे बाबा, संच बी चे घटक एक्स असे आहे की एक्स ही नैसर्गिक संख्या आहे पण मूळ नाही आणि संयुक्त पण नाही. बघा नैसर्गिक संख्या आहे पण ती मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही. मागे मी तुम्हाला मूळ संख्या आणि संयुक्त संख्या सांगितलं होतं. तर याच्यामध्ये मूळ संख्या म्हणजे काय, ज्या संख्यांना दोन संख्यांनी भाग जातो, बरोबर. आता समजा मी संख्या लिहिली एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, या संख्या अशाच नैसर्गिक संख्या लिहित गेलो. आता मूळ संख्या म्हणजे काय की ज्या संख्यांना दोन संख्यांनी भाग जातो, फक्त दोन संख्या, एक म्हणजे ती स्वतः आणि दुसरी म्हणजे एक. मग याच्यामध्ये बघा एकाला फक्त एकाच संख्येने भाग जातो म्हणजे ती मूळ संख्या आहे का, नाहीये, ती मूळ संख्या नाहीये. दोन ही काय बाबा मूळ संख्या आहे, दोन काय बाबा मूळ संख्या आहे, कारण तिला फक्त दोनाने भाग जातो आणि एकाने. तीन ही सुद्धा काय बाबा मूळ संख्या आहे, कारण तीनाला कशाने भाग जातो, फक्त तीनाने आणि एकाने, दोनच संख्याने. चार मूळ संख्या आहे का नाही, कारण चारला एकाने जातो, दोनाने जातो आणि चाराने, तीन तीन संख्यांनी भाग जातो. पाच ही सुद्धा काय बाबा तुमची मूळ संख्या आहे, कारण पाचाला फक्त एकाने आणि पाचाने भाग जातो. सहा ही मूळ संख्या नाही, कारण सहाला दोनाने जातो, एकाने जातो, तीनाने भाग जातो, बऱ्याच संख्याने जातो. आणि सात मूळ संख्या आहे का, यस, सात पण तुमची मूळ संख्या आहे, कारण त्याला एकाने आणि साताने भाग जातो. आता संयुक्त संख्या म्हणजे काय, संयुक्त संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या संख्यांना दोन पेक्षा जास्त संख्यांनी भाग जातो. आता चाराला बघा तीन तीन संख्यांनी भाग जातो, म्हणजे ही कुठली संख्या आहे, संयुक्त संख्या आहे, कारण चाराला एकाने जातो, तीनाने जातो आणि दोनाने भाग जातो. सहा ही पण संयुक्त संख्या आहे, कारण सहाला एकाने जातो, एकाने जातो, दोनाने जातो, तीनाने जातो, सहाने जातो, म्हणजे ही सुद्धा काय बाबा तुमची संयुक्त संख्या आहे. आणि आठ सुद्धा संयुक्त संख्या आहे, ओके, कारण आठाला पण बऱ्याच संख्येने भाग जातो, एकाने, दोनाने, चाराने आणि आठाने भाग जातो. म्हणजे बघा प्रत्येक संख्या एकतर संयुक्त आहे किंवा मूळ आहे. प्रत्येक संख्या जगामध्ये ज्या काही नैसर्गिक संख्या आहेत ती एकतर संयुक्त आहे किंवा मूळ आहे. परंतु तुम्ही एकाचा जर विचार केला तर एक ही अशी एकमेव संख्या आहे जी संयुक्त पण नाही आणि मूळ सुद्धा नाही आहे. म्हणून इथं तुमच्याकडे उत्तर फक्त एकच येणार आहे की बाबा नैसर्गिक संख्या आहे पण मूळ नाही आणि संयुक्त नाही, तर ती म्हणजे एक, याला नंबर द्या तुम्ही दोन. लक्षात आलं, म्हणजे एक ही अशी एकमेव संख्या आहे की जी मूळ पण नाही आणि संयुक्त सुद्धा नाही, हे तुमच्या लक्षात आलं असेल. ऍक्च्युअली चौथी पाचवीचा मुद्दा आहे हा. सीचा जर विचार केला बघा, आता सी जो सी मधले घटक काय आहेत की संच सी चे घटक एक्स असे आहे की एक्स ही नैसर्गिक संख्या आहे. एक्स काय बाबा नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या म्हणजे एक दोन तीन चार पाच या नैसर्गिक संख्या. आणि इथं दिलं x is smaller than two, x ही दोन पेक्षा लहान आहे, मग दोन पेक्षा लहान असलेली संख्या काय एक, मग इथं पण एक उत्तर आलं, याला म्हणा नंबर तीन. आता बघा विधान एक दोन आणि तीनचा जर विचार केला, विधान एक दोन व तीन वरून, विधान एक दोन व तीन वरून जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की ए मधले घटक एकच आहे, बी मध्ये पण एक आहे आणि सी मध्ये सुद्धा एक आहे. म्हणून लिहायचं ए बरोबर बी बरोबर सी, तिघांमधले घटक कसे सारखे आहेत, म्हणून तीनही संच जे आहेत ते समान संच आहे, अशा प्रकारे आपण लिहू शकतो. याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, आता पुढे जाऊयात. पुढचा दुसरा प्रश्न जो आहे त्याच्याकडे आपण वळू. प्रश्न क्रमांक आपला दोन जो आहे तो आपला बघा काय की ए बी हे समान संच आहेत की नाही ते सकारण लिहा.
बरोबर. मग आता इथं बघा, पहिली गोष्ट ए जो आहे, ए काय बाबा, सम असलेली, सम असलेल्या असलेल्या मूळ संख्या, मूळ संख्या, ओके, सम असलेल्या मूळ संख्या. आता बघा मगाशी आपण मूळ संख्या म्हणजे काय बघितलं, ज्यांना फक्त दोनच संख्यांनी भाग जातो, एक म्हणजे एक आणि दुसरी म्हणजे ती स्वतः स्वतः. बघा मग मूळ संख्या कुठली, दोन, तीन, पाच, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा या झाल्या मूळ संख्या की ज्यांना फक्त एकाने भाग जातो आणि ती स्वतः संख्या आहे तिने भाग जातो. मग याच्यामध्ये काय विचारलंय की सम असलेल्या मूळ संख्या. बघा याच्यामध्ये दोन ही जगात अशी एकमेव संख्या आहे की जी सम आहे आणि मूळ आहे, बाकी सगळ्या संख्या विषम आहेत. म्हणजे इथं तुमचं उत्तर काय येणार बाबा, ए बरोबर याच्यामध्ये फक्त दोन एवढंच आपल्याला म्हणता येणार आहे, कारण दोन ही एकमेव समसंख्या आहे आणि मूळ संख्या आहे. आता बीचा जर विचार केला, संच बीचा, बी मध्ये काय चालेल बाबा, एक्स सात एक्स वजा एक बरोबर तेरा असं दिलेलं आहे. संच बी चे घटक एक्स असे आहे की सात एक्स वजा एक बरोबर तेरा हे दिलंय. मग इथं आपण लिहिणार म्हणून सात एक्स वजा एक बरोबर तेरा लिहिलं. आता सात एक्स बरोबर तेरा आपल्या जाग्यावर वजा एक बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेला अधिक एक झालं, सात एक्स बरोबर तेरा अधिक एक झाले चौदा, एक्स आपल्या जाग्यावर चौदा आपल्या जागेवर सात गुणिले इकडे आले भागिले सात, म्हणून आपल्याकडे एक्स ची किंमत काय आली बाबा, म्हणून एक्स बरोबर सात एके सात, सात दोन्ही चौदा, एक्स ची किंमत किती आली बाबा, दोन आले, म्हणजे एक्स ची किंमत दोनच येते. म्हणून आपल्याकडे बी जो संच आहे त्याच्यामध्ये घटक तुम्हाला दोन एवढंच लिहिता येणार, या व्यतिरिक्त नाही. याला म्हणा विधान दोन. मग आता विधान एक आणि दोनचा जर विचार केला आपण, विधान एक व दोन वरून, बरोबर, विधान एक आणि दोनचा जर विचार केला तर दोघांवरून ए मध्ये सुद्धा दोन घटक आहे, ए मध्ये एकच घटक आहे तो म्हणजे दोन, आणि बी मध्ये सुद्धा एकच घटक आहे तो म्हणजे दोन. म्हणून इथं संच ए आणि संच बी हे दोन्ही संच कसे आहेत बाबा, समान आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या गोष्टी सांगता येऊ शकतात. पहिला आणि दुसरा गणित सेम होतं, याच्यामध्ये काही बेसिक गोष्टी, संख्यांचे प्रकार काय हे समजून घेतलं पाहिजे, संच गुणधर्म पद्धतीमध्ये असेल तर त्याला यादी पद्धतीत कसा आणायचा हे समजून घेतलं पाहिजे. या काही गोष्टी समजल्या की मग पुढे जायला खूप सोपं आहे, गणित सोडवायला खूप सोपं आहे. बघा खालीलपैकी कोणते संच रिक्त आहेत हे सकारण लिहा. आता रिक्त संच म्हणजे काय की ज्या संचात एकही घटक नाही त्याला आपण रिक्त संच म्हणतो. लक्षात आलं, रिक्त संच म्हणजे ज्या संचामध्ये एकही घटक नाही त्याला रिक्त म्हणायचं. आता बघा पहिली गोष्ट ए, आता ए चा जर विचार केला आपण, ए ए काय दिले बाबा, ए बरोबर संच ए चे घटक ए असे आहे की ए ही शून्यपेक्षा लहान असणारी नैसर्गिक संख्या. बघा नैसर्गिक संख्यांची सुरुवात एक पासून होते, एक दोन तीन चार पाच अशा प्रकारे होते, म्हणजे एक दोन तीन चार पाच ही नैसर्गिक संख्यांची सुरुवात एक पासून होते. पण एक पेक्षा लहान किंवा यांनी सांगितलं की शून्यापेक्षा लहान नैसर्गिक संख्या म्हणजे एक ही शून्यापेक्षा मोठी आहे, शून्यापेक्षा लहान ही नैसर्गिक संख्या नाहीच आहे कुठंच, म्हणून याच्यात काहीच येणार नाही. म्हणून आपण म्हणू शकतो की बाबा ए हा रिक्त संच आहे.
रिक्त संच आहे. एकदम सोपा विषय, संच आहे, कारण याच्यात एकही घटक येत नाही. आता बी चा विचार केला समजा आपण, दुसरा प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये बी आपल्याला जर काढायचा झाला तर इथं काय दिलंय, बी आणि सी तीन आहेत. बी मध्ये काय दिले बाबा, संच एक्स चे घटक एक्स असे आहे की एक्स वर्ग बरोबर शून्य, I think असं होतं मला तर वाटतंय, एक्स वर्ग बरोबर शून्य येतं पाहिजे, एक्स बरोबर शून्य झालंय पण एक्स वर्ग बरोबर शून्य पाहिजे. आता यामध्ये जर तुम्ही बघितलं एक्स वर्ग बरोबर शून्य म्हणून एक्स बरोबर किती, शून्याचं वर्गमूळ किती बाबा शून्य आलं, एक्स ची किंमत किती आली शून्य आली, म्हणजे संच बी मध्ये काय येईल बाबा तुम्हाला शून्य येईल, संच बीच्या याच्यामध्ये शून्य येणार आहे. मग आता इथं काहीतरी आहे ना शून्य, पण काहीतरी किंमत आहे त्याला, म्हणजे याच्यामध्ये एक घटक आला जो म्हणजे शून्य. मग हा रिक्त संच आहे का, म्हणून बी हा रिक्त संच नाही आपण म्हणू शकतो, बी हा रिक्त संच नाही, बी हा रिक्त संच नाही असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. झालं. आता सी चा विचार करू, संच सी, सी मध्ये काय दिले बाबा आपल्याला की संच सी चे घटक एक्स असे आहे की पाच एक्स वजा दोन बरोबर शून्य आणि एक्स ही नैसर्गिक संख्या आहे, बरोबर का. म्हणजे आता काय करायचंय, हे जे पाच एक्स वजा दोन बरोबर शून्य आहे ना याला सोडवायचंय आणि जी काही एक्स ची किंमत येईल ती नैसर्गिक संख्या आली पाहिजे. बघा इथं काय दिलंय बाबा, पाच एक्स वजा दोन बरोबर शून्य, मग पाच एक्स बरोबर वजा दोन हे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक दोन, एक्स बरोबर दोन आपल्या जागेवर पाच गुणिले इकडे आले भागिले पाच. आता मला सांगा म्हणून एक्स ही नैसर्गिक संख्या आहे का, एक्स ही नैसर्गिक संख्या इथं दिसते का, ही नैसर्गिक संख्या नाहीये, दोन छेद पाच ही नैसर्गिक संख्या नाहीये. फक्त दोन असतं तर नैसर्गिक संख्या असते, फक्त तीन असतं पाच असतं तर नैसर्गिक संख्या असते, पण ही नैसर्गिक संख्या नाहीये. म्हणून सी या संचामध्ये एकही घटक तुम्ही लिहू शकणार नाही, याला तुम्ही लिहू शकत नाही, कारण यांनी सांगितलं की बाबा नैसर्गिक संख्या आली पाहिजे, एक्स एक्स ही नैसर्गिक संख्या आली पाहिजे, पण दोन छेद पाच नैसर्गिक संख्या नाही, म्हणून सी हा रिक्त संच आहे, याच्यात एकही घटक नाही, म्हणून हा काय झाला बाबा रिक्त संच आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या गोष्टी ओळखता येऊ शकतात. ठीक आहे, तर आता आपण पुढचा चौथा आणि शेवटचा जो प्रश्न आहे I think त्याच्याकडे आपण वळूया. ठीक आहे, चौथा अजून आहेत काही प्रश्न बघू, चौथा पाचवा सुद्धा I think, हां चौथा एकच प्रश्न आहे का आहे पुढे, हां चौथा एकच आहे. बघा याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, या संच याच्यात जर विचार केला तर इथे सुद्धा आपल्याला तोच विषय आहे की खालीलपैकी कोणते संच शांत व कोणते अनंत आहे. शांत आणि अनंत कुठले आहेत तेवढंच ओळखायचं. शांत म्हणजे ज्यातील घटक मोजता येऊ शकतात ते शांत, आणि ज्याच्यातील घटक मोजता येणार नाहीत ते अनंत. आता बघा स संच ए चे घटक एक्स असे आहे की ए बरोबर, बघा या ठिकाणी ए चा जर विचार केला तर ए काय बाबा एक्स दहा दहापेक्षा लहान संख्या नैसर्गिक संख्या, काय दहापेक्षा लहान नैसर्गिक संख्या, मग दहापेक्षा लहान संख्या काय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ एवढंच लिहू शकता, या व्यतिरिक्त आपण काय लिहू शकत नाही. मग आता याच्यातले घटक मोजू शकतो का, यस, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ घटक आहेत, मग हे मोजू शकतो, म्हणून हा काय बाबा तुमचा शांत संच झाला, म्हणून बाबा हा शांत संच आहे.
हा शांत संच आहे. आता मी फटाफट सांगतोय तुम्हाला, ते पूर्ण हे लिहिणं गरजेचं आहे की बाबा सगळ्यांना तुम्हाला याच्यात लिहू शकता तुम्ही यादी पद्धतीमध्ये नंतर ओळखू शकताय. आता बघा बी जो आहे या ठिकाणी बीचा जर तुम्ही विचार केला तर बी हा संच बी चे घटक वाय असे आहे की वाय ही वजा एक पेक्षा लहान पूर्णांक संख्या. आता वजा एक पेक्षा लहान संख्या कुठल्या, वजा दोन, वजा तीन, वजा चार, वजा पाच, वजा सहा, वजा सात, वजा आठ. ही गाडी काय थांबणार नाही, खूप लांबपर्यंत जाईल पूर्णांक संख्यांची. वजा एक पेक्षा या ठिकाणी काय सांगितलं की बाबा लहान आहे ही संख्या, वायची किंमत काय वजा एक पेक्षा लहान, आणि एवढ्या सगळ्या संख्या आहेत या अनंतपर्यंत जातील, या मोजता येणार नाही, म्हणून हा संच कुठला झाला, अनंत संच झाला. समजला, एकदम सोपा आहे. बघा सी, तुमच्या शाळेतील नववी मधील सर्व विद्यार्थ्यांचा संच. आता नववी मधील सगळे विद्यार्थी तुम्ही मोजू शकता, नववी मधील जेवढे काही विद्यार्थी आहेत ते सगळे मोजू शकता ना तुम्ही, जेवढे काही हजार असतील, बाराशे असतील, किती असतील ते मोजू शकता, म्हणून याला आपण काय म्हणू, शांत संच. ठीक आहे. तुमच्या गावातील रहिवासी, गावातील गावाची लोकसंख्या पण तुम्ही मोजू शकता, गावामध्ये किती लोक आहेत बरं, गावात किती लोक आहेत ती तुम्ही मोजू शकताय, हजार पाचशे, जगातली लोक मोजू शकतो, तर गावातलं काय अनंत लोक तर गावात नसणार. शाळेतील प्रयोगशाळेतील सॉरी शाळेतील प्रयोगशाळेतील उपकरणांचा संच हा पण शांत संच आहे, कारण प्रयोगशाळेत किती उप उपकरणे आहेत ती तुम्ही मोजू शकता, ती काय अनंत नसणार, शंभर दीडशे हजार पाचशे लाख काहीतरी असतील. पूर्ण संख्यांचा संच, पूर्ण संख्या म्हणजे काय, शून्यपासून पुढच्या, शून्य एक दोन तीन चार पाच डॉट डॉट डॉट. आता ही गाडी खूप लांबपर्यंत जाईल, या पूर्ण संख्या खूप लांब अनंत आहेत, म्हणून हा संच काय झाला, अनंत संच. त्याचबरोबर परिमेय संख्या हा सुद्धा एक अनंत संच आहे. कुठल्याही संख्यांचा जो प्रकार आहे, पूर्ण संख्या, परिमेय संख्या, नैसर्गिक संख्या, पूर्णांक संख्या, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, या ज्या काही आहेत या सगळ्या अनंत असतात. तर अशा प्रकारे आपण हा जो सराव संच आहे त्याच्यातला हे चौथा जो प्रश्न आहे तो सुद्धा आपण बघितलेला आहे आणि आपला सराव संच हा पूर्ण झालेला आहे. तर अशा प्रकारे आज आपण सराव संच एक पॉईंट दोन बघितला. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच एक पॉईंट तीन वरती चर्चा करूयात आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.